नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ताच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांच्या पालखी सोहळा आणि हा सोहळा साजरा होतोय अशोक केदारी चौक, भांडूप पश्चिम या ठिकाणी. आता पालखी आली आणि आता कशा प्रकारे या पालखी सोहळा ते बघूया. आणि भांडूप पश्चिम येथील स्वामी समर्थ मठाची पालखी आहे आणि या ठिकाणी हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे, ते त्यांच्या पालखी सोहळ्याचा आनंद घेऊया. आणि बघा, सुंदर रांगोळी काढली आहे. आणि आता आपण पोचलोय स्वामींच्या पालखीकडे. या ठिकाणी पालखी आली आहे बघा. आणि खूप मोठा पालखी सोहळा आहे, पुढेपर्यंत पालखी आहे. आणि या ठिकाणी स्वामींसाठी पायगाडी घातली जाते आणि रांगोळी सुद्धा घातली जाते. आणि पालखी मागे आहे, आता आपण पालखीकडे आलोय.
एक टाळ वाजवा, एक टाळ वाजवा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरे हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरे हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरे हरे राम कृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्था दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्था दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय.
खूप मोठा पालखी सोहळा बघतो आपण भांडूप पश्चिम या ठिकाणचा.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आहा शिवाय शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे शिवाय शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा हा नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
शिवर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
हरे शिवर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
आला काय व्यवस्थित?
याला विड्याची पानं बघू दे.
आणि भव्य दिवस पालखी सोहळा चालू आहे इकडे.
स्वामी समर्थांचा मना लागला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्था दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.